नमस्कार, होमस्टाईल कुकिंगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी बनवणार आहे साबुदाण्याच्या पापड्या. त्यासाठी मी एक डब्बाभर साबुदाणे रात्री धुवून भिजत घातलेले. आता सकाळी बघा किती छान फुगलेत ते. आता आपण हे थोडेसे मोकळे करून घेऊ साबुदाणे. सगळ्यात आधी मी आता पाणी गरम करून ठेव करायला ठेवले. मी एक वाटी साबुदाणा घेतलाय, त्यासाठी मी सहा वाट्या पाणी गरम करायला ठेवले. आता त्यामध्ये घालून घेणार आहे आधी साबुदाणे. साबुदाणे चांगले दोन ते तीन मिनटं असेच हलवत राहायचे सतत. पाणी मोजूनच घालायचे साबुदाण्याच्या पापड्या करताना. बघू शकता तुम्ही साबुदाणे आपले बघू शकता साबुदाणे आपले चांगले फुलायला लागलेत. आता त्यामध्ये घालायचे एक चमचा मीठ आणि एक चमचा जिरं आणि वाटलेली हिरवी मिरची दोन चमचे. परत हे सतत असं हलवत राहायचं जेणेकरून खाली नाही लागणार. दोन बटाटे घेतलेत मध्यम आकाराचे, ते आता मी किसून घेणार आहे. अशा जाड साईडनी किसून घेते. बटाटा किसून झालाय. आता त्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे बटाट्याचे पीस. स्वच्छ धुवून घेतलं किस. आता आपल्याला त्यामध्ये घालायचे. साबुदाणा पण छान शिजत आलाय. आता आपण त्यात हा बटाट्याचा किस घालू, पाणी निथळू. बटाटा घातलाय मी. आता एक पाच मिनिटं आपण याच्यावरती झाकण ठेवू.
झालंय आपलं हे तयार सर्व. बघूया बटाटा शिजलाय का. एक मिनिट परत ठेवू झाकण. पूर्णपणे आता तयार झाले. आता गॅस बंद करू आणि थोड्या वेळाने आपण टाकायला बघू पेपरवर. प्लास्टिक मी अंथरून घेतलाय आणि पुसून घेतलाय स्वच्छ. तेल नाही मी लावलेलं अजिबात. तेल लावल्याने वड्यांना नंतर वास येतो. असंच टाकणार आहे डायरेक्ट. असे टाकून घ्यायचे आणि दोन दिवस चांगले कडकडीत उन्हात वाळून घ्यायचे. झाल्यात सगळ्या पापड्या टाकून. आता दोन दिवस चांगल्या कडकडीत उन्हामध्ये सुकून द्यायचे आणि मग मी तुम्हाला दाखवते फ्राय करून नंतर. वरची साईड आपली चांगली सुकली आहे पापड्यांची. आता पलटी करते मी. पेपरला तेल न लावता तरी पण छान निघतात ते आपले पापडे. पलटी मारून घेते. दोन दिवस चांगले मी वाळून घेतलेत उन्हामध्ये कडक एकदम. आता मी थोडेसे तुम्हाला तळून दाखवते. तेल तापले चांगलं कडकडीत, छान फुलल्यात आपल्या पापड्या. तर तयार आहेत आपले झटकीपट साबुदाण्याच्या पापड्या. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.